सव्वीस जुलै रोजी झालेल्या दरेगाव, बाजार सावंगी आणि पाडळी या भागामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकारी यांच्या पथकानं सोमवारी केली आहे.
दरेगावजवळील भूतखोरा परिसरामध्ये तलाव ओव्हरफ्लो झाला असून शनिवारी दिनांक सव्वीस जुलै रोजी दिवसभर झालेल्या मुसळधार पावसामुळे बाजार सावंगी, दरेगाव, पाडळी, हनुमानवाडी, जरी वडगाव, लोणी, बोडखा या भागातील नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे मोठ्या प्रमाणात नदीपात्राजवळ शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तहसीलदार स्वरूप कंकाळ, तालुका कृषी अधिकारी ज्ञानेश्वर तारगे, ग्रामसेवक एस पी लोणकर, मंडळ अधिकारी तसेच सरपंच संदीप गायकवाड आणि इतरांच्या पथकानं सोमवारी दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी दुपारी पूरग्रस्त झालेल्या भागाची पाहणी केली. भास्कर गायकवाड यांनी एक बैल आणि एक गाय तसेच रावसाहेब गायकवाड यांनी एक गाय पुरातील पाण्यामुळे वाहून गेल्यानं त्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी नागरिकांनी केली. तसेच दरेगाव या भागातील वाहून गेलेल्या रस्त्याची कामे आणि झालेल्या नुकसानीच्या संदर्भात माहिती घेऊन उपाययोजनेबाबत मार्गदर्शन केले आहे. याप्रसंगी सरपंच संदीप गायकवाड, शिवराम काकडे, गोरख गायकवाड, सुप्पड गायकवाड, बाळकृष्ण गायकवाड, नामदेव गायकवाड, अशोक गायकवाड, कृष्णा गायकवाड, भाऊसाहेब गायकवाड, सचिन खुटे आणि इतरांची उपस्थिती होती. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनामध्ये ताबडतोब पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi, Khultabad.